ए चल तू, तुला तर मी आता
नाही
मॅडम,
सोडत असते.
नाही, मला सोडा, मी
चल
मॅडम, मॅडम,
नाही,
चल ना.
अहो
आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही,
अरे तू मलाच कुठे घेऊन जातोय? चल, तुला तर मी सोडतच नसते.
नाही,
मॅडम, मॅडम,
राडे करतोस, गाड्या फोडतो, तुला तर मी सोडत नाही.
नाही
इकडे लवकर ये, लवकर ये.
मॅडम, मॅडम ऐका ना, अहो त्यांची खरंच काही चूक नाही, मी मान्य करते. त्यांनी थोडस ड्रिंक केलं होतं.
ड्रिंक केलं होतं, ड्रिंक केलं होतं, ड्रिंक केलं होतं, तरीच म्हटलं गाड्या फोडतो लोकांच्या ड्रिंक करून.
मॅडम नाही हो, त्यांना कोणीतरी धक्का दिला आणि ते गाडीवर आदळले आणि काच तुटली. त्यांनी जाणून बुजून काहीच केलेलं नाही मॅडम.
नाही नाही, त्या अवनी मॅडमने मला उगाच पकडलं. ऐका ना,
अवनीने पकडलं म्हणजे तू कन्फर्म काहीतरी केलंच असशील.
मॅडम ऐका ना मॅडम, प्लीज प्लीज सोड.
काही नाही, एक मिनिट. अवनी बाहेर बसले, त्यांच्याकडे कंप्लेंट नोंदवा. तुला तर मी सोडत नसते, तू आतमध्ये जाऊन बस, बाहेर जाऊन कंप्लेंट नोंदवा लवकर.
अहो
जागेवर बसू त्यापेक्षा.
तिथे असतील का मॅडम?
बाहेर आहेत, लवकर कंप्लेंट नोंदवा.
एक्सक्यूज मी, ऐका ना, एक्सक्यूज मी,
हा, बाहेर नोंदवा.
बाहेर नोंदवा. नाही नाही, पण मी यांच्यासोबत नाही आलोय, माझा मोबाईल हरवलाय, मी कंप्लेंट द्यायला आलोय. Please madam ऐका ना, माझा मोबाईल हरवला, एक्सक्यूज मी, जरा इकडे बघा.
अच्छा मग बोला. हा
वनी,
गौऱ्या,
वनी तू,
गौऱ्या, गौऱ्या,
ओ my. दादा, तुझ्या मूड प्रमाणे म्युझिक नको वाजवू, आम्ही फक्त मित्र आहे.
हा
हा, अरे थांब ना, मी बोललो आम्ही फक्त मित्र आहे, इथं म्युझिकची गरजच नाहीये. बाबा तू ढोलकी घे. ए ढोलकी नाही, ढोलकी. रिलॅक्स. वने,
गौऱ्या,
Oh my God.
इथे ना, इथे लवकर येते, इथे ना.
तू मला मारलं, तू का लाल दिसतेस?
हा
Sorry, oh goggle goggle, I am sorry, I am sorry.
इथे काय म्हणालास?
काही नाही, नाही
मी लाल दिसते, आता तू काळा निळा दिसशील.
सगळं ब्रह्मांड का दिसते मला?
हा
वने यार, मला एक कळत नाही, तू मला का मारतेस?
आज तारीख किती आहे?
आज 9 मे,
12 वर्षांपूर्वी 9 मेला काय झालं होतं आठवतंय?
परवा पार्टीत कसं झालं ते मला आठवत नाही.
वा गौऱ्या.
हे 12 वर्षापूर्वीच विचारते. ऐक ना म्हणे,
कसं आठवेल रे तुला, कसं आठवेल?
अरे हळू त्याला लागेल.
हा,
नाही नाही म्हणजे लागेल तुझ्या हाताला.
तू मरणार आहेस, मरण स्वतः आणलंयस.
नाही नाही वने, कसं आलं
12 वर्षांपूर्वी याच दिवशी मी तुला प्रपोज केला होता आणि तू मला काय म्हणाला होतास?
काय?
ए गोल गोल राणी रिंगा रिंगा पाणी असं म्हणाला होतास.
नाही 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 वने, नको ना वने.
हा हा, आमच्याकडे 24 तास पाणी येतं, माझ्याकडे टँकरची गरज नाहीये असं म्हणाला होतास तू मला.
नाही ना वने, ऐक ना वने, नाही ना नको.
हा, या बुरुजावर मला झेंडा नाही फडकवायचा असं म्हणाला होतास मला.
शपथ नाही, सॉरी सॉरी ना, मला सगळं आठवतंय.
किती अपमान केला होतास माझा, आठवतंय? आठवतंय किती अपमान केला होतास?
ऐक ना, झालं आता त्याला इतकी वर्ष झाली, तू आता काय ते घेऊन बसलेस यार. पण म्हणे तू ह्या पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर म्हणून आहेस?
हो,
ह्या बात यार म्हणे, म्हणजे कॉलेजमध्ये खो खो खेळणारी तू, कबड्डी खेळणारी तू, NCC ला लेफ्ट राईट करणारी तू, मला वाटलंच होतं की तू इन्स्पेक्टर होशील म्हणून. क्या बात आहे यार.
तूही कॉलेजमध्ये ऍक्टिंग करायचास,
Yes I know.
याच्यावरूनच मला वाटलं होतं तू कधीच ऍक्टर नाही होणार.
ए वने काय यार
चला, टेलिव्हिजनवर गरजच इतकी वाढली आहे ना, तुझ्यासारखं कोणी मोठं होतं रे. चला, कोणी ऍक्टर होतं.
वने, ऐक ना जरा,
तुझ्यापेक्षा ना जास्त कॉम्पिटिशन आमच्या डिपार्टमेंटमध्ये. आम्हाला ना मोजमाप करून घेतात, तुम्हाला आधी घेतात नंतर माप काढतात तुमची.
बाकीच्यांचं ठीक आहे, पण तुझं मोज माफ करून तुला घेतला असेल.
आत्महत्या करायला आलायस इथे?
नाही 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 वने, ऐक ना यार, सोड ना यार, माझा मोबाईल हरवला, तेवढी कंप्लेंट लिहून घे ना. आता एवढं सगळं जुनं कशाला करते, झालं गेलं विसर ना यार.
झालं रे तुझं झालं, माझं काय?
हा राहिलंय नाही म्हणजे म्हणजे मला
हा, माझं काय, माझं काय?
म्हणजे तू अजून लग्न नाही केलंस? तू एकटी आहेस?
मी फक्त प्रेम केलं तुझ्यावर. इथे म्युझिक अपेक्षित आहे.
ऐक ना वने, जरा शांत हो ना जना.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
नाही नाही सॉरी, नाही नाही नाही, शांत हो असं म्हणालो.
वा वा अबीर वा.
जाऊ दे ना वने, आता त्याला खूप वर्ष झाले यार, सोड ना ते सगळं, विसर ना यार. मी तुझ्या दुःखात सहभागी आहे, प्लीज यार. हा हवं तर आपण दोघे 2 मिनिटं आपल्या नात्याला श्रद्धांजली देऊया, प्लीज.
हा, गंमत करतोय, गंमत करतोय, गंमत करायला आलास तू इथे?
नाही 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 करत ना वने, ऐक ना
मूर्ख माणसं, तुला तर मी आज बघणार, तुझा
मॅडम
वने, ऐक ना माझं जरा, माझा
हिशोबच चुकता करणार.
एक मिनिट, एक्सक्यूज मी मॅडम, मी त्या अवनी मॅडमकडे तक्रार नोंदवली आहे. प्लीज मॅडम सोडा ना माझ्या नवऱ्याला,
तुम्ही बाहेर
नाही नाही मॅडम मॅडम
मी रिक्वेस्ट करते प्लीज.
जाऊन बघा हो.
मॅडम ऐका ना, माझं इम्पॉर्टंट आहे. I am going to shooting यार, I am late. माझा मोबाईल हरवला, प्लीज मॅडम कंप्लीट घ्या ना.
एक मिनिट, माझा नवरा पण इम्पॉर्टंट आहे.
नाही माझं
एक मिनिट, मी तुझ्या नवऱ्याला सोडेन. एक काम करशील, तुझ्या नवऱ्याला ज्याने ढकललं त्याचं नाव गौरव मोरे असं सांगशील?
ए
मॅडम, तुम्ही जर का माझ्या नवऱ्याला सोडणार असाल ना तर मी कुणाचंही नाव घ्यायला तयार आहे. गौरव मोरे, संदेश उपश्याम, रोहित चव्हाण, कुणाचंही.
ए, त्या दोघांचा राग इथे नाही काढायचा. या केसमध्ये मला फक्त गौरव मोरेला अडकवायचं. करशील?
हो मॅडम, तुम्ही म्हणाल तसं.
अरे
आपण त्यांना जन्मठेप देऊयात.
का तुला? हा हा, ये बात.
गौरव मोरे ना, मग फाशी दिली तरी चालेल.
एक मिनिट, तुमचा नवरा सुटणार आहे म्हणून तुम्ही मला का अडकवताय?
म्हणजे?
म्हणजे <laughs> म्हणजे काय, म्हणजे मीच आहे तो गौरव मोरे. आणि एक मिनिट, तुम्ही दोघी मिळून मला अडकवताय का?
हो.
आता मी एक काम करतो, इथं पाटील मॅडम आल्यात, त्यांना विचारतो की गुन्हेगार कोण आहे ते.
हा विचार.
मॅडम नमस्कार, तुम्हाला असं वाटतंय का मी गुन्हेगार आहे म्हणून, असं केलं असेल म्हणून?
हो.
नाही
मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही समजता तो नाहीये.
दळवी प्लीज.
मॅडम मी खरं सांगतोय. अहो त्याचा चेहरा बघा, त्याचे केस बघा, त्याची वेशभूषा बघा, चेहऱ्यावरून तो स्वच्छ चारित्र्याचा वाटतोय.
रिअली?
हां
दळवी, खरंच?
खरंच.
मॅडम,
इतक्या वर्षाचा अनुभव आहे दळवी आणि तुम्हाला?
मॅडम मी बोलू?
हां
बोला माने.
मॅडम, हा मोने आहे आणि हा सोन साखळी चोर आहे.
हां,
मी याला बऱ्याच वेळा पकडलाय.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही मोने म्हणालात का?
नाही नाही, मोन्या म्हणालो, मोन्या मोन्या मोन्या.
हां हां हां.
नाही नाही, ऐका ना, कोण सोन्या मोन्या मला माहित नाही.
काय?
मी फक्त मला एकच माहिती आहे, टाणा ना ना मी टोन्या. सोन्या मोन्या ना माहिती मला, मी ह्या जत्रेमध्ये हरवलोय सर. ऐका ना, मला तुम्ही सांगा ना की मॅडम सांगा ना मी गुन्हेगार आहे की नाही.
हो, माझा पहिला आणि शेवटचा शब्द हो. इन्स्पेक्टर वनिता, गुन्हा सिद्ध झाला ना?
हा,
याला घ्या आत.
ये बात मॅडम, याचा हिशोबच चुकता करते.
अरे
हा गौरव मोरे आहे.
अच्छा, तुम्ही गौरव मोरे आहात?
येस, मीच तो महाराष्ट्राचा सुपरस्टार, सगळ्यांचा favourite Gaurav More from Powai filter Pada. टाणा ना ना.
आथू.
ए
नाही, ते मी म्हणत होते माझा नवरा वाचणार आहे ना तुमच्यामुळे. Nice to meet you sir.
काय नाईस टू मीट you. हे बघा, तुम्ही माझं नाव घेऊ नका अजिबात, पहिले सांगतो तुम्हाला. वने ऐक ना यार, मी तुला फक्त नकार दिलाय, त्याची तुम्हाला एवढी शिक्षा देतेस?
हो काय? ह्या माणसाने, ह्याने तुम्हाला नकार दिला?
येस, त्यांनी मला प्रपोज केला, मी त्यांना नकार दिला.
तुम्ही याला नाही म्हणाला? हो.
हो
इतक्या कर्तृत्ववान बाईला हा नाही म्हणाला?
हो, जरा थांबा, थांबा जरा, तुम्ही जरा.
अशा या खंबीर डॅशिंग बाईला हा नाही म्हणाला?
हो.
हा आता मेला ना तरी चालेल, पण मॅडम ह्याला सोडू नका, ह्याला अडकवा. मी आहे तुमच्यासोबत. तुम्ही जे काही सांगाल ना ते मी करायला तयार आहे.
हा हा
डेमो देऊ का? मॅडम, मॅडम, काल रात्री याने दारू पिऊन माझ्या नवऱ्यावर हल्ला केला, त्याला मारलं.
हो.
मी अडवायला गेले, माझा हात पकडला, मला असं फरफटत त्याने एका खोलीत नेलं आणि मला अश्लील मेसेज केले.
अरे पण मी याला खोलीत मेसेज का करेन?
पण मी मुळात हिचा हात धरून हिला खोलीत काय घेऊन जाईन असं म्हणतोय.
असं म्हणजे रस्त्यावरच छेड काढायची होती.
नाही ग वने,
सराईत गुन्हेगार आहे हा माणूस.
नाही मॅडम, हा असा ऐकणार नाही. हा, परवा आमच्या सोसायटीमध्ये कचऱ्याचे डबे चोरीला गेले, ते याने चोरले असं सांगूयात.
हा हा, ये बात ये बात.
मी
हा,
हा, रात्री हा कुत्र्यांना दगड मारत फिरतो असं आपण प्राणी संघटनेकडे कंप्लेंट करूया याची.
अरे
आणि मंदिराच्या बाहेर चपला चोरतो असंही सांगू शकतो.
ए
बाई बाई बाई, काय चालेल.
ए बाई, तू येथे आता ना कुठला गांजा मारून आलीयस?
गांजा
हा, तू काय डोक्यावर पडलीस का?
गांजा म्हणजे गांजाची शेती, गांजाची शेती करतोस का तू?
नाही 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 नाही, अगं वने ऐक नाही, ही काय डोक्यावर पडले का?
आता बघ तुझ्यावर डबल चार्ज.
सगळं ही एकटीच सांगते, याला साक्षीदार कोण आहे?
खूप साक्षीदार आहेत माझ्याकडे.
कोण आहे?
एक मिनिट,
साक्षीदार आहेत मॅडमकडे.
हा एक मिनिट. हॅलो, प्रसाद खांडेकर, ऐका ना, गौरवने ना, हा ना,
हॅलो, हा बोलतोय. हा त्याला जन्मटेप द्या, जन्मटेप द्या.
हे झाड्या, हे झाड्या, आधी ऐक ना काय झालं ते. डायरेक्ट गौरव मोरे म्हणल्यावर हा जन्मठेप जन्मठेप. उद्या नुसतं गौरव नायक ना एखाद्या माणसाचं करिअर बर्बाद करशील.
द्या फोन दे त्यांना.
एक मिनिट थांब.
आता तर फाशी द्या, फाशी.
हा बोला. हा ना, कमाल कमाल, खूप साक्षीदार मिळाले.
काय नाही नाही, अगं वने ऐक ना, पण असं काय केलं ग मी?
तू मरतोयस आज. मग तू असं का केलंस?
काय केलंय मी?
असं कसं? मग माझ्या पोटातल्या बाळाचा बाप कोण आहे?
ए! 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 तू काय पागल बिगल झालीस का काय?
कमाल कमाल, भारी भारी,
मॅडम, हे बाळाचं कसं वाटतंय? एक मिनिट, मला आत्ताच सुचलं.
अरे काय बाई आहे?
मॅडम, याने खून केला आणि तो मी पाहिला असं सांगायचं का?
कमाल कमाल, भारी.
हिला सांग ना यार, काय पण बोलतोय यार. म्हणे म्हणे मी असं काय नाही केलं ग म्हणे, मला माफ कर ग म्हणे, मी तुझ्या पाया पडतो.
ठीक आहे
हा
मॅडम ठीक आहे.
गौरव मोरे, आता या सगळ्यांसमोर तू मला इथे प्रपोज करायचास.
हा, मी तुला प्रपोज?
हा,
नाही नाही, गळा दुखतो जरा माझा त्याच्यामुळे.
लवकर प्रपोज कर,
काय ते?
मॅडम काय बोललात कळत नाही का?
हा हा, मला कळतंय.
प्रपोज कर. हा,
लवकर प्रपोज कर,
एक मिनिट, पण लवकर म्हणे असं कसं करणार?
लवकर कर, नाहीतर
नाही नाही नाही, थांबा.
मी सांगेन मी तुला खून करताना पाहिलंय म्हणून.
हा
अरे तू काय माझ्या जीवावर उठलेस यार? तू कोण आहे मी तुला ओळखत पण नाही यार.
प्रपोज कर आणि इथे
हा
लवकर
गुडघ्यावर बसून प्रपोज कर.
ठीक आहे, गुडघ्यावर बसायचं ना.
वा वा गौऱ्या.
स्वतःच्या गुडघ्यावर बसून प्रपोज कर.
प्रपोज कर.
अरे हो ना, करतो ना.
हा, मला नाही,
I love you.
मला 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 लवकर.
Sorry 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 sorry. वने
हा
हात दे ना, हात दे, हात.
हातच आहे ना, हातच आहे ना, हातच आहे ना,
मरतोय हा.
सॉरी.
हातच आहे ना, लवकर.
वने, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे वने. मी डोळे बंद केले की तूच दिसते, स्वप्नातही तूच, वास्तवातही तूच, क्षणोक्षणी मला तूच दिसतेस. माझ्या आयुष्यात आणि माझ्या आयुष्याची सुंदररित्या वाटचाल लाव वने.
हं?
I love you, I love you वने.
अरे हाड, अरे चाल, थोबाड बघितलेस का आरशात थुत्तर तोंड्या? अवकात आहे का तुझी? एका PSI ला प्रपोज करतोस, अवकात आहे तुझी? मी नकार दिलाय तुला, निघ लवकर, लवकर निघ.
पण वने, याला काय अर्थ आहे यार? प्रपोज करा सांगितलं, एवढा अपमान काय केलास माझा?
तू मला नाही म्हणाला होतास ना, तो राग असा माझ्या ना मनात खदखदत होता.
हा, अरे पण वने,
तेव्हाच ठरवलं होतं मी तुला कधीतरी नाही म्हणणार. लवकर निघ.
हा, जातो.
PSI Vanita Kharat from police station.
आज पहिल्यांदा अख्ख्या स्टेडियमला बॉलिंग करताना बघितलंय.
तू काय बघतो? वाजव ना.